हॅलो नमस्कार मंडळी, आता ठेवला इकडं संध्याकाळचा चहा आणि त्याच्यानंतर मस्त चहा घेतला आम्ही आणि मस्त फ्रेश झाली आणि तयार झाली मस्तपैकी.
त्यासाठी काय आणले?
इकडे कृष्णाला भेटली आहे पाणीपुरी, समोरच्या ताईंनी तिच्यासाठी पाठवली होती आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला दिसतच असेल. पावसाळा आहे म्हणून आम्ही मुलांना सध्या देत नव्हतो, म्हणून तिची
मला खूप आवडते पाणीपुरी. Thank you aunty.
आता रडते का काय मग?
एवढं काय करतोय?
<laughs> चला बाय.
बाय.
संध्याकाळचे वाजले आहेत सात, मुलं बसलीत अभ्यासाला आणि इकडं मी दिवा वगैरे लावून घेत आहे. त्याच्यानंतर लगेच देवपूजा करून घेणार आहे. देवपूजा झाल्यानंतर लगेच आता स्वयंपाकाला लागायची तयारी आहे. आधी किचन ओट्यावर जे काही थोडंफार सामान पडलेलं आहे, चहा वगैरे घेतलं आहे, त्याची कपबशी ते ते सगळं आवरून घेते आणि त्याच्यानंतर आता लागणार आहे स्वयंपाकाला. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं मेन कारण जे आहे ते आज सांगते तुम्हाला. तर सकाळी माझी तब्येत बरी नव्हती आणि तुमच्यासोबत मला व्हिडिओ शेअर करायचाच होता, एक पण दिवस स्किप करायचा नव्हता, म्हणून म्हटलं आता संध्याकाळचं हे छोटंसं routine का असेना, छोटासा vlog का असेना तुमच्यासोबत मी शेअर करावा, यासाठी आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे. तर आशा करते तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडेल. आणि हे पाईकडे हे पण आलेले आहेत ऑफिसमधून आणि मुलांना भेटता आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बाय.